आज आपण मऊ लुसलुशीत शेंगदाणे पोळी करणार आहे. त्याच्यासाठी एक बाऊल शेंगदाणे मी भाजून सोलून घेतलेले आहेत. एक बाऊल गूळ, जितका गूळ आहे शेंगदाणे घेतलेले आहे तितकेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे पहा, मिक्सरचा एक मी असं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आणि शेंगदाणे थोडे बारीक करून घ्यायचे. चालू बंद चालू बंद आपल्याला मिक्सर करायचं आहे, एकसारखं आपल्याला वाटायचं नाही. चालू बंद चालू बंद करून आपल्याला शेंगदाणे थोडेसे बारीक करून घ्यायचे. हे पहा, मिक्सरला चालू बंद चालू बंद केलेलं आहे आणि थोडीशी पावडर करून घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे. वेलची पावडर 1 चमचा, थोडंसं आपल्याला जायफळ त्याच्यामध्ये घालून, जास्त घालायचं नाही, थोडंच घालायचं. हे बघा, मी थोडंच घातलेलं आहे आणि आता आपल्याला मिक्सरला हे बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला आपलं असंच झालं पाहिजे, थोडंसं ओलसर झाला पाहिजे, म्हणजे आपल्याला असा पोळीसारखा गोल आपल्याला गोळा करायला येतो. सर्व झालेलं आहे. आपण काय करायचं, पोळीसाठी कणिक आपण मऊ करून घेऊया. हे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, आणखी अर्धा वाटी म्हणजे 1.5 वाटी गव्हाचं पीठ, मीठ आणि 2 चमचे तेल. तेल घातल्यानंतर मऊ होता आणि आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व आपण पिठाला तेल चोळून घेऊया. पहा, पिठाला सर्व तेल मी चोळून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला कणिक घट्ट मध्यम करून घ्यायची आहे, पातळ नाही घट्ट नाही, अशी मध्यम करून घ्यायची आहे. ते पहा, थोडंसं तेल ह्याला आपण लावून घेऊया, अगदी थोडंसं तेल, आणि आपण हे झाकून ठेवूया. हे पहा, काय करायचं, पिठाचा असा एक गोळा घ्यायचा, असा गोळा घेऊन खोलगट करायची.
पोळीमध्ये आपण पुरण कसं भरतो तसं भरायचं. असं घ्यायचं, याच्यामध्ये घालायचं आणि सर्व बाजूने गोल करून घ्यायचं. असा गोळा करून थोडा असं पीठ लावायचं आणि असं दाबून घ्यायचं. सर्व बाजूने ते पुरण गेलं पाहिजे. हे पहा, सर्व बाजूने शेंगदाणे गुळाचं पुरण गेलं पाहिजे इकडे सर्व बाजूने. हे पहा, तवा आपला तापलेला आहे. थोडंसं आपण तूप लावायचं त्याला, तूप लावायचं त्याला. आणि ही पोळी केलेली त्याच्यात घालायची. हे बघा, अशी परतायची, त्याला परत तूप लावायचं. हे पहा, अशी खमंग अशी भाजून घ्यायची दोन्ही बाजूने. आता आपण सर्व हे पहा, असे सर्व खमंग भाजून घ्यायचे पोळे. आता आपण सर्व पोळी करून घेऊया. मऊ लुसलुशीत शेंगदाणा गुळ पोळी झाली आहे. तुम्ही नक्की करून पहा.